मित्र, आज पुन्हा एकदा चौथ्यांदा मी ब्रह्मगिरी ट्रेकला आलेलो आहे. मी आतापर्यंत जे जटा आपटलेलं मंदिर आहे तिथे पाहिलेलं आहे, त्याच्यानंतर तिकडे एक मंदिर आहे ते पाहिलं आहे, परंतु आज दुर्ग भंडार जे आहे तो ट्रेक करण्याची माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती आणि आज ती पूर्ण होणार आहे. मित्र, दुर्गभंडारचा त्या टोकापर्यंत आम्ही पोहोचलो आहे, जिथून कातळातून खाली जायचं आहे आणि हे कातळ कोरलेले आहे. या पायऱ्या पार करून इकडच्या साईडने ह्या पायऱ्यांनी खाली जायचं आहे आणि समोरच्या बाजूने तुम्ही बघताय ते आमचे काही मित्र गेलेले आहेत, तर त्यांनी सुद्धा ह्याच कातळाच्या पायऱ्यांनी गेलेले. आपण तिथं बघतोय तर त्या पायऱ्यांनी तिकडे वरती चढ कोरण्यात आलेली आणि अतिशय खतरनाक असा सीन जो आहे तो या ठिकाणी कोरण्यात आला आहे. जवळपास मला असं वाटतं एक चाळीस पन्नास फूट जे ते खोल हे कातळ कोरलेलं आहे आणि त्याच्या या पायऱ्या ज्या आहेत या आता आपण पाहतोय वगैरे जे चांगली श्वापदा वगैरे जे आहेत या ठिकाणी आहेत.
ऐंशी फूट खोल ऐंशी फूट खोल.
तर हे बघा, जवळपास एक पन्नास साठ फूट जे आहे हे कातळ कोरलेली आहे, तरीही आपण आता पूर्ण पाहणार आहोत. चला मित्र हो, पडतंय आणि पायऱ्यांवरती पण पाणी एका दिवसामध्ये इथं शेवाळ होईल, तर मित्रांनो येताना सांभाळून या. अरे अरे
तुम्ही समोर जा ना मग, यांना समोर जाऊ दे ना. ए थांब ना राजा, थांब ना रे.
चला खाली खाली चला, हळूहळू सोबत सोबत चला.
मागे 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 नद्या.
या ठिकाणून आपल्याला जे निवृत्तीनाथांचं मंदिर आहे ते सुद्धा त्या ठिकाणी दिसतंय, जिथं पाच चार एक घुमट आहेत गोल ऑरेंज कलरचे आणि त्याच्या मागच्या बाजूला काळा घुमट जो आहे तो निवृत्तीनाथांचं मंदिर आहे. आणि आपण समोरच्या बाजूला बघू शकतो त्या ठिकाणी जे माझ्या काठीचं जे निशाण आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की गंगा गोदावरीचं जे उगमस्थान आहे ते सुद्धा आहे. ते गंगेचं द्वार जे आहे ते आहे. आणि हा जो आहे आपला समोरचा वरचा हा दुर्ग भंडारा जो आहे तो किल्ला. मित्र हो, मी आता ब्रह्मगिरी पर्वत पार करून इकडं दुर्ग भंडारवरती आलो ह्या मानवी ब्रिज पार करून. मित्र हो, या ठिकाणी आल्यानंतर मला एक ऑब्झर्वेशन दिसतंय. हा जो समोरचा डोंगर आहे ब्रह्मगिरीचा पर्वत, हा एखाद्या शिवलिंगासारखाच दिसतोय. मित्र हो, ते बघा आपण बघतोय तर हे जे आकार आहे पूर्ण शिवलिंगासारखा आहे. त्या ठिकाणी सकाळी त्र्यंबकन घ्यायचं होतं, परंतु गर्दी खूप असल्याने दर्शन नाही घेऊ शकलो. पण या ठिकाणी मला आल्यानंतर असं प्रायचित होतंय की या ठिकाणी मी जे प्रत्य प्रत्यक्ष जे त्र्यंबकराजे यांचंच दर्शन घेतलेलं आहे.
मित्र, दुर्ग भंडारच्या इकडच्या टोकाला एक व्ह्यू पॉईंट आहे, अं, जसं आपण त्याला टकमक टोक असं सुद्धा म्हणू शकतो, अं, जे रायगडावरती आहे तसं. तर इथून जो एंड आहे व्ह्यू पॉईंट, हा बुरुज हा आपल्याला दिसतोय. आणि त्याच्यानंतर एक पाण्याचं जे टाक आहे, वाव, जो व्ह्यू आहे तो चांगला दिसतोय आपल्याला या ठिकाणी. अशा पद्धतीने या पायऱ्यांनी जे आहे ते आपल्याला जायचंय सांभाळून सावकाश. आणि इकडं आल्यानंतर मित्र हो, हा आहे आपला तो व्ह्यू पॉईंट. वाव, या ठिकाणी एक छोटंसं गाव सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय खालच्या बाजूला जे आहे ते. आणि हा एक व्ह्यू पॉईंट आहे. हे जे मित्र आहेत हे थांबलेले आहेत या ठिकाणी. छोटंसं सुंदर गाव आहे. आणि इकडं शिवराज, कसा आहे व्ह्यू?
कसं आहे मग अनुभव?
खतरनाक.
नाही
वाव.
आधार आहे.
आणि हा इकडचा जो व्ह्यू आहे तो आपल्याला दिसतोय. मित्र हो, हा ब्रह्मगिरी पर्वत पार करून हा दुर्गा भंडारपर्यंत इथपर्यंत पोहोचलो. मित्र हो, अतिशय खडतर प्रवास होता. मला तिकडनं येत इकडं येताना असं वाटत होतं की मी दुर्ग भंडारपर्यंत येऊ शकत नाही, कारण कातळ पायऱ्या कोरलेल्या, तो रस्ता दिसत नव्हता, गवत वाढलेलं, तो मानवी छोटासा ब्रिज, त्याच्यामध्ये खूप सारे वानर बसलेले, ते आमच्यावरती अटॅक करायचे आणि मनात एक भीती होती मित्र हो. परंतु इथं आल्यावरती मला एक काव्य आठवतं, जे की आता छावा जो मूवी त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी म्हटलेलं आहे की मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, असल अधिकार है अपना तो सपना देखना, तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. शिवजटा मंदिर या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी आलेलो आहे. चला तर मित्र हो, बघूया आपण आतमध्ये कशा पद्धतीचं मंदिर आहे. हे ब्रह्मगिरीचं मुख्य दर्शन जे आहे त्याच्याजवळ आलेलो आहे. त्याच्या आतमध्ये काय पद्धतीचं मंदिर आहे ते आपण पाहूया.